हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर चला, आज मस्त असं स्वयंपाक केला छानपैकी, भाकरी आणि इकडे केले छान असं वरण. तर ह्याच्यात टाकले, काय झालं आहे, कोथिंबीर नाही. आम्ही गेले रविवारी बाजारला नव्हतं गेलं, तर ही पातळ आहे, पण ते उकळी फुटल्यावरती घट्ट होईल, अजून उकळी नाही फुटली. तर त्यावेळेस आम्ही काही अशी पावडर केली कोथिंबीरीची. कोथिंबीर छान अशी नीट नीट केली आणि बनवली. तर चला, हे बघा लोणचं, छान असं लोणचं बनवले. आता हे पाणी सुटले त्याला, आता हे लोणचं हलवायचं. तर हलवणार आहे, पण अगोदर घर स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं आणि मग लोणच्याला हात लावायचा, गमेल्यामध्ये काढून ठेवायचं. इथं हे पण बनवलेलं आपण लोणचं ह्यात ठेवले. आता हे पण पाटीमध्ये काढून ठेवायचं. हे ऐक, छान असं हलवायचं. आणि ते काल परवा 2 दिवस झालं बनवले, त्याच्यामुळं व्यवस्थित मुरलं नाही अजून, तर मुरेल. तुम्हाला कोणाला ऑर्डर टाकायची असेल तर टाका. सोमवारी मी ते ऑर्डर टाकणार आहे, म्हणजे देणार आहे. तर सोमवारपर्यंत इथं 5 दिवस माझ्याजवळ राहतं आणि नंतर ना तुम्ही तुमच्या घरी आला ना तर एक 8 ते 15 दिवस छान असं हलवून ठेवायचं, म्हणजे लोणचं खराब पण होत नाही आणि जे पाणी सुटलेलं वगैरे असतं ते व्यवस्थित सगळ्याला लागून मुरतं आणि लोणचं छान लागतं खायला. तर तुम्हाला 2 वर्षाचं पण लोणचं मी दाखवते. हे बघा, छान असं गावरान पद्धतीने. आता ही मी तुम्हाला खोलून दाखवलं असे. हे एवढीच भरणी राहिली आणि हो का, खराब खराब अजिबात नाही झालं, हाय असं आहे छानपैकी. तर चला, हे आपलं 2 वर्षाचं लोणचं आहे आणि हे आता बनवले, पण ते 2 वर्ष राहतं. माझं लग्न झाल्यावर मी एकदा व्हिडिओ टाकला होता, त्यावेळेस बनवलं होतं. आईचं आणि बाळाचं काय चालेल ते पण बघूया आपण.
आणि पुन्हा झोपणार आहे का लगेच?
कोण नाही झोपत, ती सगळ्या उशिरा उठली. तर तिला आधी आंघोळ घालू, गन पावडर करून छान, आणि मग नंतर ना बाळ इकडे बघ. <laughs> तर बाळ खेळते, आजीन बाळ पटांगणात खेळतात. होय आजी? आजी थोडी आजारी आहे आणि बाळ आणि आजी हो का इकडे बसून छानपैकी खेळतात. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा.